नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातपूर परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सातपूर पोलीस ठाण्याच्या वतीने संपूर्ण सातपूर भागात पोलीस वाहनाद्वारे रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संवेदनशील व गर्दीच्या भागातून काढण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च यशस्वीपणे पार पडला. कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी सातपूर पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. त्यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त राहणार आहे. त्यानुषंगाने सातपूर पोलीस ठाणे स्तरावर मोठ्या फौजफाट्यासह रूट मार्च काढण्यात आला. गुन्हेगार आणि सामाजिक तत्वांवर दबाव निर्माण करण्यासाठी पोलीस अनेक उपाययोजना करत आहेत. सातपूर पोलीस ठाण्याचे हद्दीमध्ये ठाणे स्तरावरील महत्त्वाच्या मार्गावरून पोलिसांनी रूट मार्च काढला. यामध्ये संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस ठाणे प्रभारी अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात केंद्रीय पोलीस दलाचे जवान, होमगार्ड, दंगा नियंत्रण पथक, शीघ्र कृती दलाचे जवान व पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी अंमलदारांचा समावेश होता. कायद्याचे पालन करत प्रशासनाला सहकार्य करावे. कोणतीही व्यक्ती जातीय तेढ निर्माण करणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जर कोणी सोशल मीडियावर एखादा मेसेज येत असेल व त्या मेसेजला एडिटिंग, वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर लावून आचारसंहितेचा भंग करून कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न करत असेल तर संपर्क साधण्याचे आवाहन केले. अधिक माहिती सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे यांनी दिली.
अनुषंगाने आपण आज रूट मार्च गाड्यांद्वारे काढलेला आहे, काय सांगाल?
माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली आज झोन 2 हद्दीमध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशनपासून इंदिरानगर, अंबड, MIDC आणि सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चारही पोलीस स्टेशन मिळून आज संयुक्तिकरित्या रूट मार्च काढण्यात आला होता. संमिश्र भागामध्ये व गर्दीच्या भागामध्ये वाहनांचा ताफा घेऊन अंमलदारसोबत घेऊन पोलिसांनी आज रूट मार्च काढलेला आहे.
साधारण किती कर्मचारी, अधिकारी आणि गाडी होत्या आपल्याकडे?
एकूण 10 गाड्या होत्या आणि संपूर्ण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोबत होते, तसेच पोलीस अंमलदार आणि PSI दर्जाचे अधिकारी होते.
येस.